तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आज काही पदाधिकारी झालेले आहेत, काही सहकारी झालेले आहेत, त्याच्यामध्ये तुमच्याकडनं कधी कुठली चूक होऊन देऊ नका. कुठं चौफुल्याला तडफडू नका, तिथं जाऊन कुठं टॅक ठाक ढगात गोळी मारू नका. त्याच्यात बदनामी जो मारेल त्याची पण होईल. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आज काही पदाधिकारी झालेले आहेत, काही सहकारी झालेले आहेत, त्याच्यामध्ये तुमच्याकडनं कधी कुठली चूक होऊन देऊ नका. कुठं चौफुल्याला तडफडू नका, तिथं जाऊन कुठं टॅक ठाक ढगात गोळी मारू नका. त्याच्यात बदनामी जो मारेल त्याची पण होईल. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आज काही पदाधिकारी झालेले आहेत, काही सहकारी झालेले आहेत, त्याच्यामध्ये तुमच्याकडनं कधी कुठली चूक होऊन देऊ नका. कुठं चौफुल्याला तडफडू नका, तिथं जाऊन कुठं टॅक ठाक ढगात गोळी मारू नका. त्याच्यात बदनामी जो मारेल त्याची पण होईल.